नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. किंक्रांत म्हणजे काय, या दिवशी काय केले जाते, जाणून घ्या या दिवसाचं महत्त्व. चला तर मग पाहूया काय आहे किंक्रांत. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत सण साजरा केला जातो. किंक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतीला महत्त्व आहे. या दिवसाला करिदिन म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले आहे. जाणून घेऊया किंक्रांतबद्दल सविस्तर माहिती. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतला महत्त्व आहे. या दिवसाला करिदिन म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले आहे. दरवर्षी हा सण 15 जानेवारीला साजरा करण्यात येतो. किंक्रांतच्या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी याचे महत्त्व आहे. तसेच या दिवशी देवीला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. प्रवास करणे टाळले जाते. जाणून घेऊया किंक्रांतबद्दल सविस्तर. किंक्रांत पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरा करण्याची पद्धत आहे. पौराणिक कथेनुसार संकासूर नावाचा राक्षस होता. तो गरिबांना प्रचंड प्रमाणात त्रास देत असे. त्याचा वध करण्यासाठी देवीना संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासूरचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. किंक्रांतीचे महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस अशुभ मानण्यात आला आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. महाराष्ट्रासारख्याच अनेक भागात या दिवशी महिला शेण सारवत नाही. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. बेसनाचे धिरडे बनवण्याची परंपरा किंक्रांत या सणाच्या दिवशी आहे. किंक्रांतीला मोकळे केस सोडून काम करणे वर्ज्य मानले जाते. घरात भांडणं होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे. लांबचा प्रवास टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदेवतेचे स्मरण करून देवाची पूजा करायला हवी. तसेच अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा केली जाते. किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशीही बोरन्हाण केले जाते. बोरन्हाणांबद्दल माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. विदर्भात याला लहान मुलांची लूट असं म्हणतात. घरी आलेल्या चिमुकल्यांना बाळाचे बोरन्हाण केले जाते. किंक्रांत दिवशी काय केले जाते? किंक्रांत हा सण भोगी आणि मकर संक्रांतीनंतर साजरा केला जातो. या दिवसाला करिदिन म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले आहे.
अशा प्रकारे किंक्रांत म्हणजे काय, या दिवशी नेमकी काय केले जाते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.